प्रचारादरम्यान गैरप्रकार होऊ नये यासाठी निवडणूक आयोगाद्वारे उमेदवारांच्या निवडणूक खर्चावर करडी नजर असते. यंदा खर्च मर्यादा पंच्याण्णव लाख करण्यात आली असून दहा हजारांपर्यंत रोख, त्यानंतर धनादेशानं अथवा ऑनलाईन पेमेंट करावे लागणार असल्याचं स्पष्ट निर्देश निवडणूक आयोगाकडून देण्यात आले आहे. विशेष म्हणजे दररोज रजिस्टरमध्ये नोंदणी ठेवायची असून निवडणूक खर्च मर्यादा यंदा पंच्याण्णव लाख करण्यात आली आहे. आयोगानं निवडणूक खर्चाची मर्यादा पंचवीस लाखांनी वाढवून पंच्याण्णव लाख रुपयांपर्यंत केली आहे आणि या मर्यादेतच उमेदवारांना निवडणूक खर्च करावा लागणार आहे. यासाठी उमेदवारांना राष्ट्रीयकृत बँकेत खाते उघडावे लागेल आणि निवडणुकीचा खर्च त्यामधूनच करावा लागणार आहे. उमेदवारी अर्ज सादर केल्यानंतर उमेदवाराला एका शंभर पानाचे रजिस्टर दिल्या जाईल. त्यामध्ये खर्चनिहाय पन्नास, तीस आणि वीस अशा पानांची विभागणी करण्यात आलेली आहे आणि त्यामध्ये रोज खर्च नोंदवावा लागणार आहे.